नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच नवीन अपडेट. शक्तिपीठ प्रोटेस्ट, शक्तिपीठ विरोधी आंदोलन होणार तीव्र. सतेज पाटील, राजू शेट्टींची ताकद लागणार पणाला. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. विरोधात शक्तिपीठ विरोधी संघर्ष समितीकडून आंदोलनाची धार वाढवली जाणार आहे. या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी पुढील आठवड्यात बैठकी होण्याची शक्यता आहे. सतेज पाटील आणि राजू शेट्टी. बहुचर्चित पवनार जिल्हा वर्धा ते पत्रादेवी जिल्हा सिंधुदुर्ग या शक्तिपीठ महामार्गाचे काम सुरू करण्यास सरकारने मान्यता दिली आहे. त्याचबरोबर या मार्गातून कोल्हापूर जिल्हा वगळण्याचे स्थगिती आदेश रद्द केला आहे. याचे तीव्र पडतास उमटले आहेत. या विरोधात शक्तिपीठ विरोधी संघर्ष समितीकडून आंदोलनाची धार वाढवली जाणार आहे. या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी पुढील आठवड्यात बैठकी होण्याची शक्यता आहे. यापूर्वी महामार्गातून कोल्हापूर जिल्हा वगळले होते, परंतु सरकारने नवीन आदेश काढून पुन्हा कोल्हापूर जिल्ह्याचा या महामार्गात समावेश केला आहे. यामुळे जिल्ह्यात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. यापूर्वी बारा जिल्ह्यात मोजणीचे प्रकार हाणून पाडले आहेत. इथून पुढेही त्याला विरोध केला जाणार आहे. पुढील आठवड्यात आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाची दिशा ठरवण्यात येणार आहे. पवनार जिल्हा ते पत्रादेवी जिल्हा सिंधुदुर्ग शक्तिपीठ महामार्गाचे काम सुरू करण्यास सरकारने आज मान्यता दिली आहे. त्याचबरोबर महामार्गातून कोल्हापूर जिल्हा वगळण्याचे स्थगिती आदेश रद्द केला आहे. त्यामुळे हा महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यातून जाणार आहे, यावर शिक्कामोर्तब झाले आहे. तसेच शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड, आजरा तालुक्यातील आखणीचे सर्व पर्याय तपासावेत असे आदेश महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाला दिले आहेत. या निर्णयाविरोधात जिल्ह्यात शेतकऱ्यांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती महायुती सरकारचा निषेध केला आहे. बहुचर्चित शक्तिपीठ महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर व सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यातील एकोणचाळीस तालुके व तीनशे सत्तर गावातून जाणार आहे. महामार्गामुळे तुळजापूर, कोल्हापूर, माहूरसह अठरा धार्मिक स्थळे जोडली जाणार आहेत. महामार्गामुळे नागपूर ते गोवा हा सद्यस्थितीतील अठरा तासाचा प्रवास साधारणपणे आठ तासावर येणे अपेक्षित आहे, असा दावा सरकारचा आहे. त्या पार्श्वभूमीवर पवनार जिल्हा वर्धा ते पत्रादेवी जिल्हा सिंधुदुर्ग शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाचे काम हाती घेण्यास मान्यता दिली आहे. मी अशाच नवनवीन शक्तिपीठ महामार्गाबद्दल अपडेट टाकत असतो, त्याबद्दल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.